पंढरपूर विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आलेल्या एका पोलिसाचं देवदर्शन हे शेवटचं ठरलं. दर्शन घेऊन परतताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात एका चिमुकल्यासह तिघेजण जखमी झाले आहेत. हा हृदयद्रावक प्रकार सायंकाळी 4:30च्या सुमारास कोळे पाचेगाव रस्त्यावर घडला. मृत हवालदाराचं नाव महादेव अश्रुबा सोनावणे, वय 53, राहणार नागपाडा, मुंबई, मूळ राहणार चिंचपूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर आहे. ते मुंबई पोलीस दलातील नागपाडा पोलीस स्टेशनला ACB in-charge पदावर कार्यरत होते. महादेव सोनावणे हे कुटुंबियांसह गाणगापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर देवदर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर ते आटपाडी मार्गे मुंबईला निघाले होते. दरम्यान सांगोला तालुक्यातील जुनोनी येथे पोलीस मित्राच्या घरी पाहुणचार घेतल्यानंतर कोळे भिवघाट मार्गे विट्याकडे जात असताना पाचेगाव बुद्रुक परिसरात त्यांच्या इको कारचा MH 03 EF 2401 भीषण अपघात झाला. कार रस्त्यावरील खड्ड्यात आदळून टायर फुटला आणि नियंत्रण सुटून दोनदा पलटी मारली. यामध्ये महादेव सोनावणे कारच्या खाली दबले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेत त्यांच्या पत्नी जनाबाई सोनावणे वय 45, मुलगी वर्षा दराडे वय 26 व 7 महिन्यांचा नातू दक्ष दराडे हे गंभीर जखमी झाले.